महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती हिंदहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे युवा सेनेचे युवा अध्यक्ष आदित्यजी ठाकरे, आपण सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आताच उद्धव साहेबांचा वाढदिवस मोठ्या थाटाने या ठिकाणी साजरा केला. आपलं सर्वांचं मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज जी मीटिंग लावलेली आहे, आपण सर्वजण या ठिकाणी शिवसेना वाढीसाठी काय पावलं उचलली पाहिजे. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये निष्ठावंत शिवसैनिक भरपूर आहे आणि ही जागा आंबेगाव तालुक्याची शिवसेनेलाच मिळाली पाहिजे. या दृष्टीने आपण या ठिकाणी सर्वांनी पावलं उचलली पाहिजे. खऱ्या अर्थानं 10-10, 12-12 केस आम्ही आमच्या अंगावरती घेऊन राष्ट्रवादीच्या या ठिकाणी केस अंगावर घेतलेले आहेत आणि आज ही जागा खरी शिवसेनेची आहे, परंतु कोल्हे साहेबांनी निकम साहेबांचं या ठिकाणी नाव घेऊन या ठिकाणी सर्व शिवसैनिक दुखवला आहे. ठीक आहे, नाव घेऊ द्या, नाव घेण्याबद्दल कुणाचे दुमत नाही, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील किंवा राहुल गांधी असतील, हे त्या ठिकाणी निर्णय घेतील आणि तो जो निर्णय येईल तो सर्व शिवसैनिक असो किंवा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असो सर्वांना मान्य असेल. परंतु या ठिकाणी आजच उमेदवार जाहीर करायच्या युतीमध्ये बिघाडीचं काम करण्याचं काम केलेलं आहे. कृपया हे वादग्रस्त वक्तव्य कुणीही करू नये. आपण खऱ्या अर्थानं भाऊंना मी विनंती करतो, भाऊ आपण सर्व तालुक्यामधून प्रत्येक गावातून 2-2 4-4 गाड्या त्या ठिकाणी मातोश्रीवरती घेऊन जाऊ आणि खऱ्या अर्थानं हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये खरोखर शिवसेनेचाच आमदार होईल ही मी या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.